जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान.
पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान, हिंदुस्थान.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना, शिवसेना, शिवसेना. शिवसेना, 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 शिवसेना.
नमस्कार, Jayadri Maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत एक जेजुरीच्या अशा ठिकाणी की ज्या ठिकाणी आता 2025च्या निवडणुकीचे पडघम उडू लागलेले आहेत आणि खास म्हणजे आज आपण ज्या व्यक्तीकडे आलेलो आहे ते म्हणजे विठ्ठल सोनवणे. वास्तविक पाहता सोनवणे एक सांस्कृतिक सामाजिक घराणं की ज्या घराण्यामध्ये धार्मिक, आर्थिक सगळ्याच गोष्टीने विपुलता आणि संपत्ता आहे, पण सगळ्यात मोठी समाजाला माझं काहीतरी देणं आहे म्हणून गेली 20 वर्ष ते एक सामाजिक कार्यात देखील आहे. घरचा राजकीय वारसा आहे तर घरामधून मिळणारे संस्कार देखील आहे आणि यामुळं त्यांनी समाजामध्ये आपण समाजाला काय द्यावं याच कार्याने त्यांनी विविध कामांना सुरुवात केली. अगदी कुठलंही पद नसताना, कुठलंही बॅकग्राऊंड नसताना देखील जेजुरी बहुजनांची, 18 पगड जाती धर्माची, प्रत्येक जाती धर्माशी उत्तम सलोखा करून समाजाला दिशा देण्याचं काम केलं. असंच तरुण युवा नेतृत्व जेजुरीच्या आता निवडणूक रिंगणात उतरलंय. खरं म्हणजे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी त्यांनी अर्ज भरला आणि त्याच दिवशी जेजुरीच्या युवकांमध्ये चर्चा झाली की विठ्ठल सोनवणे काय. आज आपणही जाणून घेऊया, विठ्ठल सोनवणेशी गप्पा मारूया, कारण खरीच सोन्याची आणि विकासाची जेजुरी कशी असेल त्यांच्या कल्पनेतून आपण ऐका. नमस्कार.
नमस्कार.
सोनवणे सर.
नमस्कार.
मला असं वाटतं की तुम्ही जेजुरीच्या या ऐतिहासिक निवडणूक म्हणावं लागेल, कारण 8 वर्षाचा गॅप पडलेला आहे.
हो.
अनेक राजकीय वादळही निर्माण झाली.
बरोबर.
आणि जेजुरीच्या विकासात तर तुम्ही पहिल्यापासून, अगदी पहिल्यापासून, म्हणजे I think that राजकीय प्रवेश करण्याच्या अगोदरपासूनच तुमच्या घराण्याला तो वारसा आहे.
हो, नक्कीच.
खरं म्हणजे नगरपालिकेच्या माध्यमातून तुमच्या घरातल्या लोकांनी चांगली चांगली कामं केली, विशेषतः तुम्ही सुद्धा तो आदर्श घेऊन समाजासमोर येण्याचा प्रयत्न करताय. आणि आत्ता खरं 2025ची निवडणूक एक मोठं आव्हान तुमच्यापुढे उभं राहिले, परंतु त्याबद्दलच्या विकासाचा दृष्टिकोन काय असेल तुमचा?
नक्कीच. नमस्कार. मला आनंद वाटला की आपण आपल्या घरी या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी तुमचं पहिल्यांदा स्वागत करतो. सोनवणे कुटुंब यांच्या वतीने जेजुरी नगरपालिकेच्या 2025च्या निवडणुकीसाठी आता जी निवडणूक लागलेली आहे ती अत्यंत यशदायी, कीर्तिदायी आणि क्रांतिकारक ठरणार आहे. कारण येणाऱ्या निवडणुकीमध्ये गेल्या 8 ते 9 वर्षापूर्वी जी 2016ला निवडणूक झाली, त्याच्यानंतर 2025ला निवडणूक होती, यासाठी 9 वर्षाचा कालावधी गेला आहे. आणि 9 वर्षाच्या कालावधी नागरिकांना जो त्रास झाला आहे किंवा त्या लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी मांडण्यासाठी त्यांना कुठेही व्यासपीठ किंवा नगरपालिकेच्या माध्यमातून कामं झाली नाहीत, असं माझं मत आहे.
अगदी बरोबर आहे. मी काही नागरिकांशी बोललो की तुम्ही फोन केला तरी रात्री मध्यरात्री जिथं लाईट जाईल, जिथं पाण्याचे प्रॉब्लेम येतील तिथं तुम्ही उभे राहता. मला खूप आनंदही वाटला त्या लोकांशी बोलताना. आणि तुम्ही शक्यतो अगदी गल्लीबोळातल्या व्यक्तीशी सुद्धा अगदी संवाद साधता आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी काम करता. हे सगळं करत असताना आता निवडणुकीला एक मोठं आव्हान पेलवायचं आहे आपल्याला. ज्याचं काही राजकीय बॅकग्राऊंड नाही हे पण आहे, आणि ज्याच्याकडे खूप सत्ता म्हणजे आपण त्याला अर्थीकरणाचं मोठी राजधानी म्हणून जेजुरीकडे पण पाहिलं जातं, पण त्या सगळ्याशी तुम्ही कशी फाईट देणार आहात?
येणारा काळ ठरवेल की जेजुरीमध्ये आर्थिक संपत्ती चालती का काम चालतं, हे काम बोलेल. आणि मला वाटतं की मी 2016ला ज्या दिवशी 2016ला नगरपालिकेच्या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेसमधून उभा राहिलो आणि त्या ठिकाणी मला काही मतांनी पराभव स्वीकारावा लागला. तो झालेला पराभव माझ्या जिवारी लागला आणि त्या दिवसापासूनच मी ठरवलं की आता या कामासाठी सामाजिक क्षेत्रासाठी दंड थोपटायची. आणि त्यावेळेस प्रत्येक दिवसाला कुठल्याही कोणत्याही व्यक्तीचा जरी फोन आला तर त्या प्रत्येक क्षणाला मी माझा वेळ कुठलाही विचार न करता मी त्यांच्यासाठी खर्च करतो. आणि त्याच्यामध्ये मला अपेक्षा काही नसतात, मला आनंद वाटतो की आपण कुठंतरी कोणासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून आपण त्या व्यक्तीच्या उपयोगी पडलो.
जेजुरी एक मोठं तीर्थक्षेत्र आहे, त्यामुळं पर्यटकांचा ओघ आहे, स्थानिक लोकांच्या अनेक समस्या आहेत आणि मला असं वाटतं की लोकसंख्या बऱ्यापैकी वाढत चाललेली आहे, औद्योगिकरण आहे, त्याच्याकडे तुम्ही कोणत्या दृष्टीने बघता?
बरोबर. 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 या ठिकाणी मला आनंद वाटतो की माननीय विजयबापू शिवतारे साहेब यांच्या माध्यमातून ही सोन्याची जी नगरी आहे त्याला आपण सुवर्णनगरी, खंडोबाची नगरी, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या मार्तंड भैरवाची जेजुरी नगरी गेल्या अनेक वर्षापासून ही न सुविधा मिळाल्यामुळे पाठीमागं पडत गेली. आपण सासवड बघाल, बारामती बघाल, त्या मानाने पुरंदर त्यामधली जेजुरी अत्यंत पाठीमागे डेव्हलपमेंटच्या बाबतीत. परंतु माननीय विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून 2017 साली मी ज्यावेळेस प्रवेश केला त्या काळापासून ते आजपर्यंत बापूंचं मी काम करत आहे. आणि विशेष म्हणजे मला आनंद वाटेल सांगायला की येणाऱ्या काळामध्ये जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून असेल किंवा जेजुरीमधील ज्यावेळेस पाण्याचा प्रॉब्लेम आहे, जेजुरीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे, लाईटचा प्रॉब्लेम आहे, रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे, गटरचा प्रॉब्लेम आहे, स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे, आरोग्याचा प्रॉब्लेम आहे, ह्या सगळे प्रॉब्लेम जर सॉर्ट आउट करायचे असतील तर आपल्याला मोठं नेतृत्व लागेल आणि मोठं नेतृत्वाच्या पाठीमागं माननीय शिवतारे साहेबांच्या पाठीमागं शिंदे साहेब आहेत. ह्या माध्यमातून हा ट्रॅक आहे. आज माननीय माजी मुख्यमंत्री व आजचे विद्यमान उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय विजयबापू शिवतारे साहेब असतील किंवा ममताताई असतील, यांच्या माध्यमातून जेजुरीसाठी खूप मोठा निधी आपण जेजुरीला आणलेला आहे. गेल्या 5 सप्टेंबर 2025, सॉरी 5 सप्टेंबर 2024 रोजी जेजुरीसाठी आपण त्याच्या आधी 2 महिने आंदोलन केलं, तर त्या आंदोलनामध्ये ज्यावेळेस बाप्पू स्वतः आले, सर्व शिवसैनिक जेजुरीत एकवटले आणि त्या जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून आपण त्यांना भांडलो आणि त्या भांडणामधून बाप्पूंना लक्षात आलं की जेजुरी नगरपालिकेच्या अवस्था अत्यंत दयनीय आहे आणि त्याच्या माध्यमातून 78 कोटी रुपयाचा निधी माननीय शिवतारे साहेबांनी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला या ठिकाणी मिळाला आहे. याच्या व्यतिरिक्त पावसाळी अधिवेशन होतं, त्या अधिवेशनामध्ये माननीय शिवतारे साहेबांनी जेजुरीसाठी 82 कोटी रुपयाचा भुयारी गटर योजना की आत्तापर्यंतच्या 1868ची नगरपालिका आहे, परंतु आत्ताच्या इतिहासामध्ये 100-125 वर्षाची नगरपालिका असेल आपली, परंतु त्यांना आजही भुयारी गटर योजना करण्याची कोणाचीही मानसिकता झाली नाही किंवा आज पाण्याची लाईन 50 वर्षापूर्वी झालेली, पण ह्या काळामध्ये पाण्याची लाईन झाली पाहिजे होती, भुयारी गटर योजना झाली पाहिजे, अनेक कामं आहेत. याच्या व्यतिरिक्त जेजुरी मल्हारी मारताना या ठिकाणी अनेक नेते बारामतीहून गेले असतील, पुण्याहून जेजुरी बारामतीला गेले असतील, अनेक लोक आहेत, मला नावं कोणाला घ्यायची नाहीत, परंतु त्या मतदारांना जे मतदान तुम्हाला जेजुरीतून जास्त प्रमाणात होतं आहे ते आम्ही तुम्हाला खासदारकीला मतदान केलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही आमची जेजुरीला डेव्हलपमेंट केली नाही, असा माझा ठाम त्यांच्यावरती हे दुःख वाटतं की त्यांनी तो करायला पाहिजे होता. मला आनंद वाटेल की गेल्या ज्यावेळेस शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, माननीय शिवतारे साहेब आमदार होते, त्या आमदारकीच्या काळामध्ये बापूंनी विकास निधी जेजुरी मार्तंड नगरीच्या खंडोबा नगरीसाठी, खंडोबाच्या गडकोटासाठी, पायऱ्यांसाठी किंवा दीपमाळांसाठी किंवा जो कडेपठार असेल, लवथळेश्वर असेल, बल्लाळे तीर्थ क्षेत्र असेल किंवा जननी तीर्थ असेल, या गौतमेश्वर मंदिर असेल, ही सर्व पुरातन आपल्यामध्ये आहे, हे वैभव आहे. अहिल्यादेवी होळकर तलाव असेल किंवा पेशवे तलाव असेल, या सर्व ठिकाणी आज 346 कोटी रुपयांचा निधी माननीय शिवतारे साहेबांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आणलेला आहे. त्या पद्धतीने 110 कोटी रुपये आज आपण बघत असाल की तुम्ही चिंचेच्या बागेच्या त्या रोडनीवरती जर इजळ्याच्या पायऱ्या चढायला गेला, कडेपठाराच्या सगळ्या जवळ निम्म्यापर्यंत थापेपर्यंत पायऱ्या झालेल्या आहेत. या ठिकाणी खंडोबाच्या पायरीपासून तुम्ही प्रत्येक पायरीना पायरी व्यवस्थित लावून त्याला घासून घडवून परत ती दुरुस्त करून लावली जाते. दीपमाळा असतील, या सगळ्या हे काम माननीय शिवतारे साहेबांच्या माध्यमातून चाललं आहे आणि मला आनंद वाटतो. नक्कीच जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा येणाऱ्या काळामध्ये माननीय शिवतारे साहेब असतील, शिंदेसाहेब असतील, कालच सभा झाली फुरसुंगीमध्ये, त्या फुरसुंगीच्या सभेमध्ये लाडक्या बहिणींचा उल्लेख माननीय शिंदेसाहेबांनी केला आणि नक्कीच ही लाडकी बहीण असेल, जेजुरीतील नागरिक असतील, हे सर्वजण शिंदेसाहेबांना, शिवतारे साहेबांना, ममताताईंना मानणारा वर्ग आहे आणि येणारा विकास जर करायचा असेल तर जेजुरी नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी मी उभा आहे, मला त्यांनी मतदान करावं.
खरं तर लाडकी बहीण योजना आणि तुमच्या उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, त्याचबरोबर शिवतारे बापू यांचा एक आदर्श घेऊन विठ्ठल सोनवणे जेजुरीच्या पंचक्रोशीत काम करतायत आणि विशेषतः तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या कामाबद्दल अनेक शालेय गोष्टी पण आहेत, ती आता आपण थोडक्यात जाणून घेऊया. खरं तर तुम्ही आता या निवडणुकीच्या रणसंग्राममध्ये उतरलात, कोणत्या दृष्टीने तुम्ही या राजकीय निवडणुकीकडे बघता?
यश अपयश काही येऊ त्याची पर्वा नाही, मला सेवा करायची आहे जेजुरीकर नागरिकांची.
हां, नमस्कार. मी प्रदीप वाळिंबे, ज्ञानोबानगरमध्ये गेल्या 4 वर्ष राहतोय. या भागातल्या काही समस्यांसाठी मध्यंतरी आम्ही विठ्ठल सोनवणेंना भेटलो आणि त्यांनी आमदार बापू शिवतारे यांच्याशी भेट घालून दिली आणि खरोखर चांगलं त्यांनी लक्ष घातलं आणि पॉझिटिव्हली काम केलं. हा जो पावडचा रोड आहे हा विठ्ठल सोनवणे यांनी सपोर्ट केला, त्यामुळे लवकर झाला. इथे पाण्याची व्यवस्था त्यांच्यामुळे झालेली आहे. होतकरू माणूस आहे आणि मला वाटतं हा माणूस या भागासाठी चांगलं काम करू शकेल. त्यांचं इथेच जवळ प्लॉट आहे, पुढे मागे ते ह्याच भागात राहायला येतील. त्यामुळे एक चांगला माणूस आहे आणि होतकरू माणूस आहे, पॉझिटिव्ह माणूस आहे असं विठ्ठल सोनवण्याबद्दल माझं वैयक्तिक मत आहे. त्यांना आपण सक्रिय सगळ्यांनी पाठिंबा द्यावा ही विनंती.
नमस्कार, मी मिसेस विपुला वाळिंबे आणि आम्ही ज्ञानोबा नगरमध्ये गेल्या 4 वर्ष राहतोय आणि आमच्या इथे या भागात जरा रस्त्याच्या पाण्याच्या समस्या होत्या, पण त्या समस्या सोडवण्यासाठी विठ्ठल सोनवणे यांनी आम्हाला खूप मदत केली आणि हा रोड पण बांधला आणि पाईपलाईन वगैरे पण टाकली. तर त्यांच्यासारखे जे होतकरू माणसं आहे त्यांना निवडून आणण्याबद्दल काहीच हरकत नाही असं आमचं मत आहे.
सटकलास तुम्ही आता. आला कसा घसरते की रे.
राज्यातील पवारांच्या सत्तेच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील अनेक नगरपालिकांना कोट्यावधींचा निधी दिला जातो. मात्र जेजुरी नगरपालिकेला मात्र फक्त 50 लाखाचा निधी त्या ठिकाणी दिला जातो. हा भेदभाव का? म्हणून आम्ही विद्यमान आमदार आदरणीय विजयभाऊ शिवतारे यांच्या नेतृत्वाखाली काम करणारा आमचा सर्वसामान्य नेता विठ्ठलजी सोनवणे यांच्या पाठीशी उभा राहण्याचा नागरिकांनी, जेजुरीकर नागरिकांनी निश्चय केलेला आहे.
जय महाराष्ट्र. आज मी कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, तर एक सामान्य माणूस म्हणून तुमच्याबरोबर बोलतोय. सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की बाबा नगराध्यक्ष कसा निवडायचा, कोणाला निवडायचा. तर माझं असं मत आहे की ज्या माणसाला आपण हक्काने कुठलं काम सांगू शकतो आपलं, ज्या माणसाला गरीबातला गरीब माणूस पण त्या माणसाकडे जाऊ शकतो, जाताना काचकूच करणार नाही, आणि असा माणूस की जो गरिबाचं प्रत्येकाचं ऐकून घेईन आणि त्याचं पूर्ण काम करेन, आपल्या प्रभागात जे काही काम लागेल, कशाचे कामं लागतील ते आपल्या मेन नेत्याकडे नेईन. आता आमच्या विजय विठ्ठल सोनवणे आहेत, ते जसे विजय शिवतारेंकडे जाऊन ते प्रभागातली कामं समजून सांगतात, असे त्यांच्याकडे निधी आणतात, आपल्या भागातली कामं करतात, त्यासारख्या माणसाला मत केलं कधी पण चांगलं आहे, असं माझं मत आहे.
मी शैलजा रमेश पवार, ज्ञानोबानगरमध्ये इथे राहते. अगोदर पहिला कधी अनुभव नव्हता, पण आता वाळिंबे काकांमुळं त्यांच्याशी म्हणजे संपर्कात आलात आम्ही आणि इथं ज्ञानोबानगरमध्ये राहतात, त्याच्यामुळे आमचे म्हणजे बरेच प्रॉब्लेम होते, पण म्हणजे त्यांच्यामुळं खूप रस्ते, पाण्याची लाईन हे वगैरे आली आणि तो अनुभव भेटला की तो माणूस चांगला आहे आणि प्रगती करेन इथून पुढं. त्यांना मत द्या आणि सहकार्य.